हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे सिल्व्हर डॉलर सिटी, 1880च्या दशकातील एका अद्भुत जगामध्ये. हे एक वेस्टर्न थीम असलेलं अद्भुत AmusementPark आहे. ॲडव्हेंचरस, चित्तथरारक राईड्स आणि ऐतिहासिक अनुभवासाठी तयार रहा. आयुष्यातली पहिली सर्वात वेगवान, फास्टेस्ट वुडन रोलर कोस्टर राईडसाठी मी तर खूप एक्सायटेड आहे. चला, एकत्रच अनुभव घेऊया. Let's go. Silver dollar सिटीमध्ये जातोय आणि इकडे मागे पार्किंग आहे. खूप मोठं पार्किंग आणि खूप दूर एरिया आहे तो, त्याच्यामुळे ना आणि असे बसेस केलेले आहेत. तर ह्या बसमध्ये आम्ही जातोय. रुद्र खूप एक्सायटेड आहे. नेहमीप्रमाणेच या सिल्व्हर डॉलर सिटीचा सुद्धा इतिहास जाणून घेऊया. ही काही एका रात्रीतून उभं राहिलेली सिटी नव्हे आणि ही खरं तर सिटी म्हणजे तिथे माणसं राहतात वगैरे असं नाही आहे. हे एक अम्युजमेंट पार्कच आहे. पण हे अम्युजमेंट पार्कमध्ये रूपांतर कसं झालं? तर 1541 साली एका स्पॅनिश संशोधकाला या गुहेचा शोध लागला. आता जरी ही MarvelCave म्हणून ओळखल्या जात असली तरी ती पूर्वी डेव्हिल्स केव्ह म्हणून ओळखल्या जायची. पुढे मायनिंग करताना असं लक्षात आलं की या गुहेचा छत संगमरवरी आहे, म्हणून त्याचं नाव पडलं मार्बल केव्ज. पण फक्त तो एक भास होता आणि त्याच कारणासाठी काहीच वर्षात खाणीचं काम बंदही पडलं. पुढे चालून 19व्या शतकात असं लक्षात आलं की तिथे खूप वटवाघळं आहेत आणि बॅट ग्वानो हे एक दुर्मिळ इंधन आहे, म्हणजे ते त्या काळी बारूद म्हणून किंवा खत म्हणून वापरलं जायचं. आणि असंच पुढे 1894मध्ये याचं पर्यटन स्थळामध्ये रूपांतर झालं. पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी म्हणून 1950च्या दशकात या गुहेच्या आजूबाजूला एक या सिल्व्हर डॉलर सिटीची निर्मिती झाली आणि पहिल्याच वर्षी 1.25 लाख पर्यटकांनी इथे भेट दिली. हे टाइम ट्रॅव्हलर ची राईड आहे, तिथं जातोय आम्ही आता. बघूया कसं असणार आहे एक्सपिरियन्स. ही अशी राईड असणार आहे. टाइम ट्रॅव्हलरची थीम आहे, सगळे घड्याळ आणि त्याचे पुर्जे. हा टाइम ट्रॅव्हलरचा ट्रॅक आहे.
It's so scary.
I know. TimeTravelerRide ही जगातली पहिली सगळ्यात फास्ट रोलर कोस्टर आणि स्पिनिंग रोलर कोस्टर राईड आहे. 50 मैल पर आवर वेगाने जाते, म्हणजे 80 किलोमीटर, 360 डिग्री तुम्हाला फिरवते पूर्ण गोल आणि सुरुवातीला 10व्या मजल्या इतके उंच घेऊन जाते आणि हवेतच उलटं फिरवण्याचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. आणि टाइम ट्रॅव्हलर नाव देण्याचं कारणही असंच आहे की भूतकाळ, वर्तमान, भविष्य सगळीकडे एका क्षणात फिरून येऊ शकता तुम्ही.
हे असे
Adventure, please keep your head back and hold on to the restraint handles. Now, prepare for
हे आलेले आहेत बाहेर आता सगळे. फर्स्टच आमचा आता आमचा नंबर आहे. So how was the ride?
I didn't see.
मला मजा आली खूपच.
That's too scared to do thunderation. <laughs>
So मग मी आणि रुद्र आलो थंडरेशन करायला आणि अथर्व तो एकटा गेलाय, कारण त्याला छोटे छोटे राईड करायचे नव्हते. तो मोठे मोठे राईड्स करतोय सगळे आता.
Thunderation is diamond.
Yes. आणखीन एक रोमांचक राईड म्हणजे ही थंडरेशन राईड. ही राईड टाईम ट्रॅव्हलरसारखी वेगवान जरी नसली तरी ही वेगवेगळ्या माइन्समधून तुम्हाला घेऊन जाते आणि कुठून अचानक काय तुमच्या अंगावरती येईल काहीच सांगता येत नाही. तरीही ही वेगवानच राईड आहे. फक्त एवढंच की 360 डिग्री तुम्ही फिरणार नाहीत आणि हवेमध्ये उलटे लटकणार नाहीत, हाच काय तो वेगळा अनुभव. पण ही सुद्धा वेगवानच राईड आहे. सचिनला रोलर कोस्टर राईड्समध्ये फार काही इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळे ते गेले दुसरीकडे पार्क पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी. म्हणून मी आणि रुद्र मात्र सगळ्या राईड्समध्ये मजा करतोय. आम्ही आलोय ते OutlawRun म्हणून एक रोलर कोस्टर राईड आहे. रुद्र घाबरलेला पण आहे आणि एक्सायटेड पण आहे. तर ती सगळ्यात सगळ्यात फास्ट राईड आहे, म्हणजे 1 ते 2 सेकंदामध्ये झुपकन 68 माइल्स पर आवरचा वेग घेते ती आणि पूर्ण लाकडाची बनलेली आहे, लाकडी ट्रेल आहे ती. बघूया कसा असेल तो एक्सपिरियन्स, तिथून आल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगते. Let's go. या OutlawRun राईडचं वैशिष्ट्य म्हणजे हा ट्रॅक जो आहे तो पूर्ण लाकडाने बनलेला आहे आणि the fastest ride म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. आणि होणारच, का नाही होणार? 162 फूट उंचीवरती नेऊन सरळ खाली तुम्हाला सोडते. इतका स्पीड असतो त्याचा आणि 3 वेळा तुम्ही उलटे पालटे होता तिथे. खरंच ज्याचं मन एकदम धाडसी आहे ना त्यांनीच हे ट्राय करावी राईड. मला तर खूप मजा आली, मला आवडतं, तेवढीच घाबरलेली होते पण मजा पण तेवढीच आली. सध्या तशी आजूबाजूची झाडं हिरवीगार नव्हती, पण लोकं म्हणतात की तिथला सीन खूप छान असतो. पण मला नाही कळत की या राईडवरती बसून ती हिरवीगार झाडं कोणी बघत असेल का म्हणून, तेवढं भान राहतच नाही. वॉटर राईड्स आम्ही सगळ्यात शेवटी ठेवल्या होत्या. ही वॉटर राईड म्हणजे अगदी पूर आलेल्या नदीतून आपली बोट वाहत वाहत येते, अगदी उंच जाते आणि सटकन परत खाली येते. पूर्ण कपडे ओले होणार होते हे माहीत होतं, म्हणून हे सगळ्या गोष्टी शेवटी ठेवल्या होत्या.
वो <laughs> अतिशय थंडी होती त्या दिवशी. हे उडालेलं पाणी का कमी होतं म्हणून बाहेरून आणखीन मोठमोठ्याल्या पिचकाऱ्या होत्या, त्याच्याने परत अंगावरती पाणी उडत होतं. <laughs> या राईडच्या बाहेरच असे मोठमोठाले ड्रायर्स ठेवलेले होते, जिथे तुम्ही उभा राहून तुमचे कपडे, शूज, सॉक्स सगळे ड्राय करू शकता. दिवसभर ह्या सगळ्या राईड्स वगैरे करताना खाण्यापिण्याचं फार काही मला तरी भान राहिलेलं नव्हतं. मुलं थोडं बहुत खात होती, पण अतिशय कडकडून भूक लागलेली होती आणि नशिबाने एक इंडियन रेस्टॉरंट त्या छोट्याशा शहरात सुद्धा मिळालं आम्हाला. जेवण खूप छान होतं. भरपेट जेवण करून येऊन हॉटेलवरती आल्या आल्या 2-4 मिनिटात तर आम्ही सगळे गुडूप झालो होतो आणि दुसऱ्या दिवशीच्या Adventure साठी तयार झालो. तोही अनुभव खूप मस्त असणार आहे. लवकरच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.